थांबा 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 थांबा, गेलं का?
रिपब्लिकन एम्प्लॉई फाउंडेशनचे त्यांच्या शेतामध्ये आदरणीय ॲडव्होकेट सिद्दीकी खरात साहेब हे आता वृक्षारोपण करीत आहेत आणि त्याला साथ संगत आदरणीय गायकवाड साहेब, आदरणीय संजय मागाडे साहेब, आदरणीय पांढरे साहेब, आदरणीय चंद्रकांत गायकवाड, सुरेश बनसोडे, अनिश गायकवाड, मेजर रमेश संगीतकार, आदेश कांबळे संगीतकार, भारत गायकवाड कलाकार, विघ्नेशजी सावंत डायरेक्टर आणि दामोदर गायकवाड सारथी हे या ठिकाणी आदरणीय Ram Sarvagod यांच्या शेतामध्ये प्रथमतः वृक्षारोपण करीत आहेत आणि हे वृक्षारोपण करीत असताना त्या ठिकाणी सर्वजण त्यांना साथ देत आहेत.
या या मारा दोन द्या द्या ना, मारा मारा दोन तिकडे. ओके okay ओके, पलीकडे घ्या. दाबा कडे दाबा त्याच्या लोक नीट आहे.
निवेदक BD Dahinje sir, सोलापूरच्या जवळचा संपादक आणि कॅमेरामन
अनुज गायकवाड.
आदरणीय अनुजजी गायकवाड, मेजर अनुजजी गायकवाड.
अनुज गायकवाड मेजर मेजर.
पाणी घे, पाणी घे, चला झाडांना पाणी टाकायला घ्या.
चला पांढरे साहेब,
नाही, पाणी आहे.
झाडांना पाणी टाकायला, झाडांना पाणी टाकायला
पांढरे साहेब
आप्पा पाणी आहे.
घ्या. झाडं पाणी आणा, चला.
या.
हा नाही नाही, असू दे ना, पण पाणी टाकायला लागतं पुढे. सुरुवात आहे ना.
जरा पुढं अजून पुढे पुढे अजून पुढे पुढे. हा ओके. किती रोज आहे?
चला, कार्याची सुरुवात झालेली आहे आपल्या.
किती रोज मिळतो?
फार उत्तम कार्य झालेलं आहे.
हा
आदरणीय गायकवाड साहेब या ठिकाणी खोऱ्यानी माती काढत आहेत आणि
आदरणीय गायकवाड साहेब विचारत आहेत किती रोज मिळतो.
झाड लावा, रोप रोप रोप.
त्यांच्या या खोऱ्याला अशीच या ठिकाणी गती मिळो आणि रोपाची लागवड लवकरात लवकर होऊन पुन्हा मोठं वृक्ष झाल्यावर सर्वांनी भेट द्यावी अशी सर्वांना नम्र विनंती. कॅमेरामन आदरणीय आदेशजी गायकवाड ना, गायकवाड साहेब, अनुष गायकवाड आणि निवेदक BD Dahinje sir या ठिकाणी, डायरेक्टर विघ्नेशजी सावंत, कलाकार आदरणीय भारतजी गायकवाड, खरात साहेब ॲडव्होकेट, त्यानंतर पांढरे साहेब, गायकवाड साहेब व Ram Sarvagod
अनुष अनुष गाय घ्या इकडे, घ्या घ्या
पाणी घ्या, पाणी घ्या, चला चला.
व त्यांचे बंधुराज पोलीस खात्याचे ते या ठिकाणी हजेरी लावत आहेत.
घ्या घ्या घ्या
या ठिकाणी बनसोडे साहेब हे वृक्षारोपण करीत आहेत.
घ्या पुढे पुढे. हा चालेल.
वचनपूर्ती गेल्या काही दिवसापूर्वी 15 दिवसापूर्वी या सर्व टीमने ठरवलं होतं की 1 तारखेला वृक्षारोपण करायचं आणि त्याप्रमाणे त्यांनी स्वखर्चाने, स्वचलित, स्वगतीत 500.
15 दिवसापूर्वी. हा हा 500 झाडं रोपं.